नमस्कार नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा हातरून करायला. आता झोपायची तयारी हो. काय करायचं आहे, कटाळून गेलाय जीव, लय अवघड आहे मित्रांनो. माझ्यासारखं जीवन ह्या जगात तर कुणाचं असेल असं वाटतं मला. कारण अहो घरचं काम करून जनावर राखायची, जनावर यायचं, खूप काम व्हायचं. आता म्हणून आज स्वयंपाक सगळं केला, शिळी एक भाकर तीच खाल्ली बघा. आता बसते, आता झोपते.
माझ्या
नवरा जीव नाही बोंबलत बसून, मला काय घेणं देणं नाही. हातरून करते बघा.
काय माझं ब्लँकेट या आबाचं ब्लँकेट माझं नाही, आबाचा माझं ब्लँकेट, माझं ब्लँकेट नाही.
सदा पोरं झोपली बघा.
इथं नसायचं तर काय ब्लँकेट.
ठेवते तो. ही स्पेशल रग माझ्यासाठी असते. मी एकटी इकडं असते, ती ग ह्या चटईवर त्या तिकडं, ती ग ती तिघ असते, मी एकटी स्पेशल असते. सर बाजू
एक पैसे आता मी पण तुझ्यापाशी झोपते.
तुझ्या मनाच असतंय.
मी आबा दिवशी माझे मामा
ही तिकडं मुंडकी करते आणि मी इकडं मुंडकं करते बघा.
मी पण मला पण इकडे मस्त भेटली.
मला झोपच येत नाही, कसं काय करायचं. असं झोपतोय आम्ही मित्रांनो.
बाजूच्या
चालूया.
जय बाबा
हायो काय ह्या पोराला एक यायला लागले, जय बाळूमामा जय बाळूमामा करतोय या. त्याला बाळूमामाला नेऊन आणावं लागतं या, नाही यायला लागेल पोराला आमच्या. काय करायचं अहो, मसरून तव्यावर नेला आलाय जय बाळूमामा. काय आता अवघड झालं काय. उठून बस की बाळा.
आज त्यानं लय काम केलंय.
काय केलं का असलं काम आहे वे.
चिकूल केला.
हाय चिखल केलं कसं वाटतं याला, नट लागला हो. काय अरे बाप.
चप्पल भरली, चप्पल भरली, दिसली.
हं? धुतली का नाही मग? आता झोपायला लागले मी, ह्या घरात यायला लागले, रडायला लागलाय. का रडतोय? तर भुका लागले ते आहे. आता काय देऊ खायला तुला? तर काय नको, भुका लागले ते आहे. मग दूध देऊ का? तर साखर टाकून दे. वाटीभर दूध प्याला आणि येऊन बसलाय बघा. आणि आता हसतोय आणि मग बायोने रडतोय. लय आगाव आहे पोरग आमचं.
भुका लागल्या द्या, सारख्याच भुका लागते रे बाबा तुला.
भुका लागली.
एक
तुला लागते दे.
मी खाल्ली की एक भाकर, तेल चटणी, भाजी थोडी होती ती.
नाही तर उद्या बसायला असं त्यावर.
हा
आज बसायला
मी जाणारच आहे आता, मी राहत नाही घरी मोठं. जनावरच बरी येईल. पण घरचं कामाला नवऱ्याला लावती कराय. उद्यापासून स्वयंपाक तुम्ही करावा आता. मला काय स्वयंपाक करू नको जनावरांना.
पाण्यात
मग पाण्यातच घालते ती.
शेत शेत जातात पाण्यात.
एवढं नट्ट या जनावराला की बोलायचं काम नाही पोरगं. काय करायचं, कुणाचं काय तर कुणाचं काय, लय अवघड आहे. आमच्या मनाला फक्त खायचं काम एवढंच येतं बघा, दुसरं काय काम येत.
नाही.
आ, काय मोना खतरनाक दिसते रे.
हम्म, नकली लाजली पोरगी, लाजली.
जेवण.
काय तुझा जय बाळू महाया.
जेवण.
गेलता तू देवाला? होय गेलता की दोनदा.
एकदा पण नाही, दोनदा गेला.
हा पप्पा नेल ना पप्पा तुला.
बाबा नेलं होतं.
होय आबाने बघितलाय का जय बाळूमामा?
आपण
आबाला फक्त घर, जनावर आणि रान एवढंच येतं मित्रांनो. या नवऱ्याला माझ्या जीवनात येऊन काय सगळं माझंच वाटलं झालं असं वाटायला.
आता उद्या बापूला येणार आहे फिरवाय, तुला येणार तुला फिरून आणतो.
काय नको मला फिरवा.
मी पण येणार.
हा नेतो सगळ्याला फिरून आणतो.
कुठे जायचं?
सांगा. नाही येत मेहंदी काय चालायला.
मला येते.
कसा बोलतोय, कसा करतोय, कसा बसलाय बघा उशीवर. त्याच्या त्याला अजून एवढंच एवढंच झालंय पिलू.
पिलू पिलू
मला मग तुम्ही मोठा झाल्यावर मी गाडी येणार, चार चाकी येणार असं करतोय.
कुटी कुट्टी पुट्टी.
कडबा कुठे मिशन येणार आहे तुम्ही?
आ
कडबा कुठे मिशन? अर्धी जनावराला चारतो आपण बारीक करून,
आ काय
मग कडबा कुठे मिशन चालेल का रे?
कुट्टी ग कुट्टी.
माझं इथं दुखायला लागलंय हो.
पोटा
काय होत नाही त्याचं.
पित्त झालंय का?
जेवण आता फुलकेर असेल ते.
कशाला मुपून एका भारीतली भाकरीतली कोरभर भाकर ठेवली, चपाती हिनच खाल्ली.
आणि चपाती.
व्यायाम करत जा म्हणजे जेवण जातं.
जय बाबा.
जेवण जाईना मित्रांनो, इथं दुखतंय बघा. पित्त झालंय का काय झालंय मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
जय बाबा.
अरे देवा जय बाळूमामा, काय माझ्या पोराला यायला लावलं, काय करू या पोराला सांगा मी, सांगा मी.
तू सांगत
सांगत जेवण बाबा.
काय सांगलं होतं? जय बाळूमामा मी एकदा म्हणले असेल, तू दहा वेळा आता ते दररोज तोंडी पाठी जाईल, झोपेत उठलं तरी जय बाळूमामा.
ते ते मेंढरा मेंढरा आल्या तिचे बाबा म्हणले
हा, तेव्हापासून त्या ध्यानातच राहिले
ते आगाच्या बाळा माझ्या मेंढराने आपल्या कडदान पाकच चारले,
हाय ना. बघून आला का मग
वरच शेतात पाकच चारले.
रानात? बघून आला का मग?
मग
होय, जावं लागतं, खाऊ दे जाऊ.
सगळं खाल्लं.
आ, ती म- एक माणूस खाऊ
जायचं का मसरी घेऊन मग?
आता नाही.
नाही.
सकाळ जायचं
एक माणूस म्हणलं खाऊ द्या तर आपलेच नाव आहे.
होय
आपलं आपलं नाव आहे, आपलं.
आम्हाला आम्हाला आबा फोन देत ते.
होय, आबा फोन द्यायचा देवी तुला, म्हणून तू काय करतोय?
जेव्हा म्हणताय
आ ती जेवण ती
हे कशाला हे?
मला म्हणतो आता हे तुमचा फोन मी घेणार आणि तुम्ही मोठा फोन घ्यायचा आयफोन.
हम्म. हम्म.
तायला आम्हाला घ्यायचा.
आणि तायचा आपण घेऊ.
तू त्याचा, मी आबाचा मोबाईल घेणार.
शाळा कोण शिकणार? आम्ही दोघं जाऊ का शाळेला आता?
जाऊ यावा.
तसं बोलायचं नाही, कळलं का?
खोटं बोलताय, कॉपी काय नाही.
उलट बोलू बाप्पा.
होय, तेवढं खट्ट बोलायचं नाही, कापी करायची नाही. शाळेला कोण का जाणार?
जेवण जेवण बाबा.
तू जाणार ना शाळेला? शाळेला जाणार ना तू?
नो नो नो.
होय म्हणायचं बाळा. बापूला आता पाच पर्यंत काढा येते, तीन काढा येते, चार येते आणि पाच बी येते काढाय बघा.
असा येत नाही.
हा, आता शिकवायचा काढायला. सात तर लय सोपं, अशी वाटी करायची, त्यात गोल करायचं.
हा एक
नाही नाही, ते पेन्सिलचं पुढं आणतो घेता गावात गेल्यावर.
आणि पेन्सिल संपली हो त्याची.
खाते पेन्सिल.
असू दे, खाऊ दे एका
चार सपाट आहे हो का, अशी एक अशी आणि अशी. आ ती सप्पा ते चार.
असू दे म्हणा, तुला सगळंच येत.
मला एक असं करायचं, असं करायचं, इथं दोन करायचं.
एक अशी ते वर अशी.
हम्म.
झालं दोन.
मी होय आणि जेवची.
झालं दोन.
तिथं तीन करायचे.
हा, चार कसं काढायचं?
चार ऐका, असं करायचं झालं.
चार येते का बापू?
असं करायचं, झालं चार. बरोबर आहे बरं का, त्या चार बरोबर आहे. अहो, पाच कसं काढायचं?
अरे असं काय?
पाच काय झाले? अशी वाट घ्यायची.
हम्म. अं, चुकलं चुकलं चुकलं, वाटी वाटी चुकली तुझी.
बाप्पा इथं काय बरं वाटते ती.
अशी वाटी करायची, कशी करायची?
बाप्पा
इकडे आण म्हणा तुझं. बापू कसं काढतोय असू द्या इकडं.
माझ्या होय.
बापू काढतात इथं.
काय ते चार.
हा, इथं काढ.
ए कोणाच्या वहीत कोणाला काढतो नको, ते वैसे पेडाय दुसरी वय आहे ती.
नाही काढ दे एक दोन, फक्त ह्याला कसं काढा येतंय बघू दे.
तीन होय याच्यामध्ये. एक इथलं.
काय?
इंग्लिश मधलं पाच काढलं तू.
इंग्रजी नाही पाठ. एक थांब थांब, मी तुला
हा, एक काढ.
एकच काय सांगू?
हम्म.